महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर जे विधानसभाची निवडणूक आहे त्यामध्ये जे मनसेचे प्रमुख आहे राज ठाकरे त्यांनी आपले उमेदवार उतरवले होते. काही उमेदवारांनी माघार घेतली आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघामधून जे मनसेचे उमेदवार आहे गणेश बरबडे ते निवडणूक रिंगणात आहे. ते आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. गणेश भाऊ, स्वागत आहे तुमचं न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये.
जय महाराष्ट्र.
तुम्ही चिखली विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहात, प्रचार सुरू आहे तुमचा, डोर टू डोर तुम्ही प्रचार करताय. कशा प्रकारचा मतदारांकडून तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
नाही, निश्चित चांगला प्रतिसाद आहे आणि सर्वात महत्त्वाचं की कोणताही आमदार जो विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभा राहतो, आमदाराचा जो उमेदवार असतो तर तो डोअर टू डोअर प्रचार करत नाही, परंतु माझा प्रचार हे सर्व माझे जे सहकारी आहेत त्यांनी एकंदरीत चांगलं नियोजन या प्रचार केलेलं आहे. आणि आमचं की याच्यावरती भर जरूर आहे की विधानसभा मतदारसंघाचं जर आपण प्रतिनिधित्व करतोय तर तो विधानसभा मतदारसंघ आपण पायथा घातला पाहिजे की जेणेकरून या मतदारसंघामध्ये काय समस्या आहे, रस्त्यांचे हाल कसे आहे, गल्लोगल्ली डहारं कशी तुंबलेली आहे आणि याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायची आहे. त्याच्यामुळे हे सगळं फिरून पाहतोय, एकंदरीत लोकांशी संपर्कही होतोय आणि यानंतर भविष्यामध्ये याच्या उपाययोजना काय त्याचाही मनोमनी आम्ही सगळं ठरवतोय आणि लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. सर्व लोक म्हणतात की असा उमेदवार आम्ही अद्यापपर्यंत पाहिला नाही की जो आमच्या घरापर्यंत येतो आहे. काही चेलाच्या पाटे या आमदारांचे 2-4 लोक येतात, ते पॉम्पलेट वाटून जातात, पण तू बाळा पहिला माणूस आहे की तू आमच्यापर्यंत येतोय. वार्डच्या जशा निवडणुका होतात, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या दशा होतात तशा, आणि नक्की आमचा आशीर्वाद तुला आहे, तुला आम्ही निश्चित यावेळेस निवडून देऊ.
चिखली विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर माजी आमदार राहुल बोंद्रे आणि सध्याचे जे आमदार आहे श्वेताताई महाले पाटील हे दोघेही उमेदवार पायाला भिंगरी बांधून प्रचार करताय. अशातच त्यांचे कोणते मुद्दे घेऊन, कोणते वीक पॉईंट घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहेत आणि मतदारांना काय पटवून देत आहे?
नाही, दोन वेळेस इथे राहुल बोंद्रे हे आमदार राहून गेलेत. त्यांच्या बाबतही प्रचंड नाराजी आहे. नगरपालिकेचाही कारभार त्यांनी चांगला म्हणजे पाहिलेला आहे. ते नगराध्यक्ष होते जनतेतून, त्यावेळेसचा कारभार लोकांनी पाहिलेला आहे. आणि बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँक जी की शेतकऱ्यांची कष्टाची बँक होती, ती बँक त्यांनी बुडवलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड नाराजी आहे. त्याचप्रमाणे श्वेताताई महाले असतील, ते आता 5 वर्षामध्ये या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं. त्यांचं राजकारण अतिशय टोकाचं होतं आणि दडपशाहीचा फार मोठा अवलंब त्यांनी केला. विकास कामं करत असताना फार मोठं कमिशन खोरी त्यांनी केली, निकृष्ट दर्जाची त्यामुळं कामं झाली आणि त्यांनी एक आभासी विकास तयार केला, जसं काही रोड रस्ते हा आभासी विकास आहे, पुतळ्याचं सौंदर्यीकरण. परंतु लोकांची नाराजी या दोन्ही नेतृत्वावर आहे. 2.5 वर्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं सरकार होतं, 2.5 वर्ष श्वेताताईचं भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं आणि शेतमालाला जर तुम्ही भाव पाहिला तर 3500 रुपये 3700 रुपयानं सोयाबीन जाती आहे. लोकांच्या शेतापर्यंत तुम्ही म्हणता की बाबा आम्ही पांधन रस्ते केले, त्यांच्या मळणी यंत्र त्यांच्या सोयाबीनच्या सुडीपर्यंत जातं, सोयाबीनच्या सुडीपर्यंत मळणी यंत्र जाऊन फायदा नाही, तर मळणी यंत्रातून जेव्हा सोयाबीन बाहेर निघते आणि ती मार्केटला आपण विक्रीला आणतो तेव्हा तिला जो 3500-3200 रुपये भाव मिळतो आहे, तर शेतकऱ्याजवळ पश्चातापाशिवाय दुसरं काहीही नाही. आणि हे दोन्ही लोक शेतकऱ्यांच्या मुद्द्याला घेऊन लढत नाहीये. यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, पतसंस्था आहेत, त्यांनी बक्कळ कमावलेला पैसा आहे, त्याचं संरक्षण करण्यासाठी यांना आमदारकी हवी आहे. माझं मात्र त्याच्या उलट आहे. मी रस्त्यावरचा माणूस आहे, माझ्याजवळ ना कुठली प्रकारची संपत्ती आहे ना काही आहे. मला लोकांची जाणीव, त्यांच्या समस्येची जाणीव म्हणजे मी एक शाखा अध्यक्ष ते जिल्हा अध्यक्ष असा संपूर्ण माझा प्रवास राहिलेला आहे. त्याच्यामुळं गोरगरीब जनतेला काय हवं आहे आणि आपण या विधानसभेच्या नेतृत्वातून त्यांना काय देऊ शकतो याची ब्ल्यूप्रिंट माझ्याजवळ तयार आहे. आणि त्यामुळं हे विधानसभेची निवडणुकीत या दोन्ही उमेदवाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आणि माझ्याकडे पाहण्याचा वेगळा आहे.
राज ठाकरेंनी संपूर्ण राज्यात उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी परत काही लोकांना उमेदवारी वापस घेण्याचा निर्णय घेतला, ते त्यांचा निर्णय, त्याच्यात काही दुमत नाही. परंतु तुम्हाला असं काही सांगण्यात आलं नाही का इथून तुम्ही उमेदवारी परत घ्यावी म्हणून?
नाही, मुळात माझी उमेदवारी सन्माननीय साहेबांनी म्हणजे म्हटलं कुठल्याही प्रकारचा प्रतिप्रश्न वगैरे न विचारता बैठकीमध्ये फक्त आम्ही आमची भूमिका मांडली की साहेब आपण इथं लढलं पाहिजे, जोपर्यंत आपण लढणार नाही तोपर्यंत आम्हालाही कळणार नाही की आपण लोकांसाठी करतोय तर लोक आपल्या काय पदरात मतदानाचं दान देत आहेत, तर हे आपल्याला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण इथं लढलं पाहिजे. आणि इथले काही निरीक्षक येऊन गेले होते अगोदर, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी काही त्यांची मतं नोंदवली होती आणि त्यामधून माझी उमेदवारी जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर बाकी दुसरा तसा कुठलाही फोन तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मला नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे हिंदुत्वाचे मतदान आहे, म्हणजे त्यांच्याकडे हिंदुत्वाचं मतदान आहे. या ठिकाणी हिंदुत्व मतदानामध्ये विभाजन होणार आणि तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही उमेदवारी वापस घेतली नाही, तुम्ही उमेदवारी असेच ठेवली, यामुळे कुठेतरी असे तुमच्या विरोधाकडून चर्चा रंगवल्या जात आहे की मतामध्ये विभाजन करण्यासाठी तुम्ही उभे आहेत, तुम्हाला स्पॉन्सरशिप करण्यात येत आहे, म्हणजे तुमचा उमेदवारीचा फायदा सरळ सरळ जे राहुल बोंद्रे आहे माजी आमदार महाविकास आघाडीचा, त्यांना होणाऱ्या अशा प्रकारचे चर्चा देखील रंगवल्या जात आहे या मतदारसंघामध्ये, त्याच्यावर काय बोलणार तुम्ही?
नाही भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे लक्षात घ्या की मी अपक्ष उमेदवार नाही आहे, मी एका राजकीय मान्यता पक्षाचा उमेदवार आहे. पक्षाने AB form देऊन मला इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मी कोणाची मतं खाण्यासाठी उभा आहे हे म्हणणं साफ चुकीचं आहे. आता ज्या लोकांना पराभव समोर दिसतो आहे आणि माझ्याशी ते चांगल्या विचारानं फाईट करू शकत नाही, त्यामुळे अशी बदनामी माझी करण्याचा ते प्रयत्न करत असतील जरूर, कारण की इथे मला तिकीटच मिळणार नाही. इथून पहिला प्रचार त्यांनी केला, तुम्हाला तिकीट मिळणार नाही, मिळालं तरी वरतून तुम्हाला फोन येतील, तुम्हाला विड्रॉल करावं लागेल. म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत विड्रॉलची तारीख होती तोपर्यंत या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या संपूर्ण परिसरामध्ये अशा बातम्या पेरल्या गेल्या की हा कोणत्याही परिस्थितीत आज विड्रॉल होणार आहे, परंतु तसं काही झालं नाही. त्याच्यामुळं आता त्यांनी दुसरा पायंडा वापरतायत की मतविभाजनासाठी उभे राहिलेत वगैरे, पण हे साफ चुकीचं आहे. मी अपक्ष म्हणून नाही तर एका पक्षाचं प्रतिनिधित्व करतो, त्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे आणि माझ्या पक्षाचे विचार, माझ्या पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम मी केलं पाहिजे, हेच प्रामाणिक काम आहे, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. अशा माझ्या नावाच्या खोटा अफवा पसरून त्यांच्या पदरात काही पडणार नाही.
दरम्यानच्या काळात राज ठाकरेंनी मोठमोठ्या सभा घेतल्या, लाव रे तो व्हिडिओ अशा प्रकारच्या सभा घेतल्या, मोठी गर्दी त्याच्यात उसळली होती. तुमच्या प्रचारासाठी राज ठाकरे येणार आहे आणि सांगणार आहे लाव रे तो व्हिडिओ.
सन्माननीय साहेबांच्या तारखेबाबत अद्यापपर्यंत निश्चित नाही. इकडे कमी उमेदवार असल्यामुळं आणि विदर्भाचा पहिला दौरा होऊन गेला ते आम्ही समजू शकतो. आमचा प्रयत्न आहे, आम्ही विनंती करतो आहे, 16 तारखेचं जवळपास होण्याचं शक्यता आहे, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यावर अंतिम निर्णय नाही, परंतु होईल अशी शक्यता आहे आणि खात्री आहे की होईल.
माजी आमदार राहुल बोंद्रे, आमदार श्वेताताई महाले पाटील कोणासोबत लढत आहे तुमची?
त्या दोघांसोबतही लढत नाही, माझा विजय पक्का आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या नंबरवर कोण राहतं त्याच्यासाठी ते दोघं लढत बसतील.
तर नक्कीच माझा विजय पक्का आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बंडू भाऊ तुम आगे बढ़ो.
जे कोणी माझ्या पाठीमागे राहतील, म्हणजे माझ्या खाली राहतील, ते दुसऱ्या क्रमांकावर राहतील असा जे टोला आहे ते गणेश बरबडे जे आहे मनसेचे उमेदवार त्यांनी लगावला आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा विजय असो.
Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.